नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम 2024चा पीक विमा अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना 25% भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांना 25% वाटप सुरू झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा मंजूर होता परंतु वाटप झाले नाही, तर 75% पीक विम्याचं सुद्धा वाटप विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या 34 जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, चला तर जिल्ह्यात सगळ्या जिल्ह्याची माहिती बघूयात. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर. या जिल्ह्यातील 2,31,800 शेतकरी 831 शेतकरी पात्र आहेत. दुसरा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकरी पात्र आहेत. तिसरा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील 9,625 शेतकरी पात्र आहेत. चौथा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील 228 शेतकरी पात्र आहेत. पाचवा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर सहावा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील 916 शेतकरी पात्र आहेत. सातवा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी पात्र आहेत. आठवा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 16,923 शेतकरी पात्र आहेत. नववा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर दहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील 2,01,258 शेतकरी पात्र आहेत. 11वा जिल्हा आहे पालघर. या जिल्ह्यातील 170 शेतकरी पात्र आहेत. 12वा जिल्हा आहे रायगड. रायगड जिल्ह्यातील 109 शेतकरी पात्र आहेत. 13वा जिल्हा आहे वाशिम. या जिल्ह्यातील 1,65,679 शेतकरी पात्र आहेत. 14वा जिल्हा आहे बुलढाणा. या जिल्ह्यातील 2,35,751 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे 15वा नंदुरबार. या जिल्ह्यातील 4,176 शेतकरी पात्र आहेत. 16वा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी पात्र आहेत. 17वा जिल्हा आहे यवतमाळ. या जिल्ह्यातील 3,94,660 शेतकरी पात्र आहेत. 18वा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 1,15,415 शेतकरी पात्र आहेत. 19वा जिल्हा आहे गडचिरोली. या जिल्ह्यातील 4,099 शेतकरी पात्र आहेत. 20वा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 5,49,016 शेतकरी पात्र आहेत. 21वा जिल्हा आहे लातूर. या जिल्ह्यातील 4,30,016 शेतकरी पात्र आहेत. 22वा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील 4,90,486 शेतकरी पात्र आहेत. 23वा जिल्हा आहे वर्धा. या जिल्ह्यातील 17,397 शेतकरी पात्र आहेत. 24वा जिल्हा आहे नागपूर. या जिल्ह्यातील 63,422 शेतकरी पात्र आहेत. 25वा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 4,47,842 शेतकरी पात्र आहेत. 26वा जिल्हा आहे अकोला. या जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी पात्र आहेत. 27वा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील 32,000 31 शेतकरी पात्र आहेत. 28वा जिल्हा आहे पुणे, या जिल्ह्यातील 2434 शेतकरी पात्र आहेत. 29वा जिल्हा आहे ठाणे, या जिल्ह्यातील 4301 शेतकरी पात्र आहेत. 30वा जिल्हा रत्नागिरी, 31वा सिंधुदुर्ग आणि नांदेड जिल्ह्यातील 5 लाख शेतकरी, या शेतकऱ्यांना 468 कोटी रुपयाची रक्कम. याचबरोबर बीड जिल्ह्यातील 8,13,659 शेतकरी पात्र आहेत. तर मित्रांनो, ही सगळी 34 जिल्ह्यातली यादी आहे. परंतु आता या 34 जिल्ह्यातील जे शेतकरी, आता हे मी तुम्हाला जे आकडेवारी सांगितली त्या आकडेवारीपैकी ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांना 25% मिळाला नव्हता त्या शेतकऱ्यांना 25% पीक विमा मिळणार. परंतु ज्या शेतकऱ्यांना 25% पीक विमा मिळाला होता परंतु त्यांचं नाव उर्वरित पीक विम्यासाठी आहे तर त्यांना उर्वरित 75% पीक विमा सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर आतापर्यंत आपण जर पाहायला गेलं तर 34 जिल्ह्यातली यादी बघितली. आता या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकच आनंदाची बातमी, तुमचा जर यील्ड बेसचा पीक विमा मंजूर असेल, यील्ड बेसमध्ये रक्कम दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये हा पीक विमा येणार आहे, अन्यथा येणार नाही. परंतु या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकच आनंदाची बातमी आहे की बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना अजून देखील सुद्धा हा पीक विमा जमा होणार आहे. आतापर्यंत आपण जर पाहिलं गेलं तर 34 जिल्ह्यापैकी 3 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा मिळाला, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 180 कोटीचा पीक विमा मिळाला, नांदेड जिल्ह्यामध्ये 468 कोटी रुपयाचा पीक विमा मिळाला, सॉरी 358 कोटी रुपयाचा नांदेडमध्ये पीक विमा मिळाला, याचबरोबर परभणीमध्ये 468 कोटी रुपयाचा पीक विमा मिळाला. या 3 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आणि वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळाला. परंतु राज्यातल्या उर्वरित जिल्हे, मग आता या 3 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त उर्वरित जिल्हे सगळे, त्या सगळ्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळाला. म्हणजे जे काही शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले होते त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आणि पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांचे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांचे विमा कंपनीने क्लेम मोठ्या प्रमाणामध्ये पात्र केले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांचे क्लेम पात्र केले अशा पात्र क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला, म्हणजे यील्ड बेसमध्ये त्यांना अमाऊंट दाखवत आहे. मग अशा शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. जवळपास राज्य सरकारनं त्यांचं राज्याचं जे काही राज्य हिस्सा अनुदान होतं 2024चं ते 9 विमा कंपन्यांना वितरित केलेलं आहे. आता हे विमा कंपन्यांना वितरित झाल्यामुळे विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे हा खरीप हंगाम 2024चा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. आता सर्वाधिक पीक विमा सोयाबीन, कापूस आणि तूर या 3 पिकासाठी सर्वाधिक पीक विमा जमा होत आहे आणि बहुतांश पीक विमा उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकही रुपया भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांना मिनिमम 1000 रुपयाचा पीक विमा जमा करण्याकरिता विमा कंपन्यांनी सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.